प्रभाग क्रमांक 14मध्ये भाजपमध्ये अंतर्गत खळबळ. निश्चित उमेदवारी असतानाही केदार खाडिलकर यांचे नाव अचानक वगळले, कार्यकर्त्यात तीव्र नाराजी. प्रभाग क्रमांक 14मधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार यादीतून केदार खाडिलकर यांचे नाव अचानक डावलण्यात आल्याने गावभागासह संपूर्ण प्रभागात राजकीय वातावरण तापले आहे. काल संध्याकाळपर्यंत उमेदवारी निश्चित मानली जात असताना अचानक दुसरेच नाव पुढे आल्याने कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या निर्णयाविरोधात आज ब्राह्मण समाजातील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची प्रत्यक्ष भेट घेत आपली तीव्र नाराजी स्पष्ट शब्दात मांडली आहे. कार्यकर्त्यांच्या रोषाची दखल घेत आमदार गाडगीळ यांनी मी केदार खाडिलकर यांच्या उमेदवारीसाठी शेवटपर्यंत प्रयत्न करतो आहे, असे आश्वासन दिल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते नंदकुमार बापट सर यांनी अतिशय परखड शब्दात भूमिका मांडत म्हटले की, 30 ते 35 वर्ष भाजपासाठी निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्याचे कोणतेही कारण न देता नाव वगळणे हे पक्षाच्या कार्यपद्धतीला शोभणारे नाही. ही नाराजी केवळ समाजापुरती मर्यादित नसून पक्षाच्या जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांचीही आहे, असे ते म्हणाले. या भेटीदरम्यान अरुण कुलकर्णी, प्रदीप ताम्हणकर, मंगेश ठाणेदार, नितीन खाडिलकर, शैलेश केळकर, वल्लभ सोनी, रणजित पेशकार, प्रथमेश वैद्य, सचिन परांजपे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. आता पक्ष नेतृत्व या नाराजीची कितपत दखल घेतं आणि केदार खाडिलकर यांना न्याय मिळतो का, याकडे संपूर्ण प्रभागाचे लक्ष लागले आहे.